वसंत ऋतू चालू आहे, मोगऱ्याला बहरसुद्धा आलेला आहे. तर ह्या सगळ्यावरती कवयित्री मनीषा ठोंबरे आपल्याला एक कविता सादर करून दाखवणार आहे.
नमस्कार, मी मनीषा ठोंबरे, कवयित्री. मोगऱ्याच्या सुगंधाने, मोगऱ्याच्या सुगंधाने मन माझे मोहित होते, मन माझे मोहित होते. भावनेचा बंध सुटतो, मी फुलांकडे आकर्षली जाते. भावनेचा बंध सुटतो, मी फुलांकडे आकर्षली जाते. हळूच दोन बोटाचा चिमटा करुनी, अलगद साऱ्या कळ्या तोडुनी, दोरीमध्ये गजरा गुंफुनी माळते मी केसावरती. मी फुलांकडे आकर्षली जाते. हळूच दोन बोटांचा चिमटा करुनी, अलगद साऱ्या कळ्या तोडुनी, दोरीमध्ये गजरा गुंफुनी माळते मी केसामध्ये. असेल मजला वानवा पेडाच्या वेणीची, तरी हौस भागवून घेते केसात गजरा माळण्याची.
वा वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
धन्यवाद.